आपण रोजच्या जेवणामध्ये शेवगा डाळीमध्ये किंवा उसळींच्या भाज्यांमध्ये घालून भाज्या बनवतो किंवा शेवग्याच्या पालाची भाजी सुद्धा खूप सुंदर लागते. तर आज शेवग्याचा हेल्दी असा पराठा बनवणार आहोत. तर लवकरच रेसिपी सुरू करू. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchen मध्ये तुमचं मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपी सुरू करू. 5 ते 6 शेगलाच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. ह्या शेंगांच्या साली काढून घ्यायच्या आहेत. शेगलाच्या शेंगाचे भरपूर फायदे आहेत. ह्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन भरपूर प्रमाणामध्ये असतं. ह्या शेंगा खाल्ल्याने आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्यामुळे रोजच्या आहारामध्ये शेगलाचं शेंग असणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे साली काढून बाजूला ठेवून द्यायचे. 5 ते 6 शेंगा सोलून झाल्या आहेत. आता ह्या उकडून घ्यायच्या आहेत. इथे पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलंय, तर ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. कुकरला लावायचं असेल तर 2 ते 3 शिट्या करायच्या. हे असं पातेल्यामध्येच गरम करायचं, म्हणजे त्याचं सत्व तसंच कायम राहणार. थोडंसं मीठ घालायचंय. आता ह्या चांगल्या उकडून घ्यायच्या. तर इथे ह्या शेंगा उकडून झाल्या आहेत, त्या आता गाळून घ्यायच्या आहेत. तर गाळून झाल्यावर ह्या शेंगा काढून घ्यायच्या आणि ह्यातला गर काढून घ्यायचा. शेगलाच्या शेंगांचा गर एवढा काढून झालाय. शेगलाच्या शेंगांचा गर मिक्सरला वाटून घ्यायचा. त्यामध्ये शेगलाचं उकडलेलं पाणी आहे ते थोडं घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला वाटलेलं गाळून घ्यायचं, थोडं पाणी घालायचं. आता ह्यामध्ये पाव चमचा सेंधव मीठ घालायचं, पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा मिरी पावडर, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणा जिरा पावडर, 1 चमचा तीळ आणि चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर. त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. 1 चमचा तेल घालायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे शेगलाचं उकडलेलं पाणी आहे ते पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचं. पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. थोडं घट्ट पीठ मळलंय. आता हे अर्धा तास झाकून ठेवायचं आणि नंतर मग त्याचे पराठे बनवायचे. अर्धा तास झालाय, तेल लावून पुन्हा पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून झालंय. इथे आता पराठा करून घ्यायचा आहे.
तेल किंवा तूप लावायचं. वर कोथिंबीर पेरायची. इथे तुम्ही मेथी सुद्धा घालू शकता. पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झालाय. आता तव्यावर घालून घेऊया. थोडंसं तेल लावायचंय. पराठा चांगला शेकून घ्यायचा. तेल किंवा तूप लावून घ्यायचं. मस्तपैकी शेगलाचा पराठा तुम्ही चहा बरोबर जेवताना कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता. आता काढून घेऊया. आता दुसरा करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पराठा देऊ शकता, कारण शेगलाची भाजी मुलं खायला बघत नाहीत. कॅल्शियम आणि विटामिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे अशा पद्धतीने जर टिफिनमध्ये असा पराठा दिला तर त्यांच्यासाठी चांगला आहे. हेल्दी असा पराठा तुम्ही बघू शकता, मस्त पराठा तयार झालाय. नुसता पराठा चहा सोबत खाल्ला तरी सुद्धा पुरेसा आहे. हेल्दी आणि गुणकारी शेगलाच्या शेंगा किंवा मोरिंगाचा पराठा तुम्ही चटणी किंवा कुठल्याही प्रकारच्या भाजीसोबत सर्व्ह करा. सोबत चहा असेल तर उत्तम. हा सकाळचा हेल्दी नाश्ता होईल किंवा रात्रीच्या जेवणामध्ये नुसता पराठा आणि कुठली उसळीची भाजी खाल्ली तरीही पुरेसा आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.